मी बाळासाहेब दखणे, लोककल्याण ग्राहक संरक्षण संस्था महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, आंदोलनकर्ते अंतरवाली सराटी. सोमवार दिनांक 6 ऑक्टोबर सोमवार रोजी जालना जिल्हाधिकारी कार्यालय येथे आमच्या संस्थेच्या वतीनं शिष्टमंडळासह दुष्काळग्रस्त जालना जिल्हा मराठवाडा ओला दुष्काळ जाहीर करण्यासंदर्भात निवेदन देण्यासाठी जात आहोत. सदर प्रकरणी आमच्या प्रमुख 5 मागण्या असून यामध्ये एक, जालना जिल्ह्यासह मराठवाडा ओला दुष्काळ त्वरित जाहीर करण्यात यावा, शेतकऱ्यांना युद्ध पातळीवर त्वरित आर्थिक मदत देण्यात यावी. नंबर 2, महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकामध्ये जाहीर केल्याप्रमाणे विद्यमान सरकारने संपूर्ण कर्जमाफी जाहीर करण्याचं जे वचन दिलं होतं त्याची त्वरित अंमलबजावणी करण्यात यावी. अनुक्रमांक 3, शेतकऱ्यांच्या मागण्यासंदर्भात उपोषणकर्ते गजानन उगले हे गेल्या 4 दिवसापासून जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करतायत. अन्नत्याग आंदोलनाचा आजचा चौथा दिवस असून शासन स्तरावर कुठलीही दखल घेतली नाही. शासनाने त्वरित शिष्टमंडळामार्फत त्यांची चौकशी करून त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात आणि त्यांना योग्य तो न्याय देण्यात यावा. जर त्यांच्या जीवितास काही हानी झाली तर सदर प्रकरणी संपूर्णतः शासन जबाबदार राहील. अनुक्रमांक 4, जालना जिल्ह्यामध्ये अनेक बँकांनी सक्तीची कर्ज वसुली संदर्भात शेतकऱ्यांना नोटिसा देऊन क्रूर चेष्टा चालू केली आहे. ह्या संदर्भात मी अनेक मंत्री महोदयांना व्हॉट्सॲपवर सदर नोटिसा दिल्या, माहिती दिली, कोणीही या विषयावर बोलत नाही. ह्या प्रकरणी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्वरित दखल घेऊन हस्तक्षेप करून सदर प्रकरणी न्यायनिवाडा करावा. अनुक्रमांक 5, महाराष्ट्रासह संपूर्ण मराठवाड्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी पीक कर्ज वसुली संदर्भात, नापिकी संदर्भात आत्महत्या केल्या, अशा आत्महत्याग्रस्त कुटुंबास आर्थिक मदत देऊन, भरीव आर्थिक मदत देऊन विकासाच्या मुख्य प्रवाहात येण्यासाठी विशेष उपाययोजना राबवाव्यात आणि व या सर्व मागण्या त्वरित मंजूर करून प्रभावशाली अंमलबजावणी करावी. नसता लोककल्याण ग्राहक संरक्षण संस्था संपूर्ण महाराष्ट्रभर पुढील महिन्यामध्ये दीपावलीनंतर तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. आणि सदर निवेदन देण्याच्या विषयामध्ये शेतकरी वर्गानं जास्तीत जास्त संख्येने सोमवार दिनांक 6 ऑक्टोबर 2025 सकाळी 11 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटसमोर हजर राहून सगळ्यांनी सहभाग नोंदवावा ही विनंती. सदर प्रकरणी मीडियानं जास्तीत जास्त सहकार्य करावं ही विनंती करतो आणि आपल्या सर्वांचे आभार मानून मी दोन शब्द संपवतो. धन्यवाद.